वारणा न्यूज मराठी त्यास विश्वासार्ह बातमीचा सर्व जनतेला मी धन्यवाद देतो सर्वांनी सर्व नागरिकाला घेतल्या एवढ्या मोठ्या प्रमाणात मला विजय मिळवून दिला त्याबद्दल मी त्यांचा मनपूर्वक आभार मानतो तर आपल्या शासनानं आपल्या महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री माननीय शिंदे साहेबांनी अजितदादा पवार उपमुख्यमंत्री आणि आमचे देवेंद्र फडणवीस साहेबांनी जे प्रचंड काम केलं या राज्यामध्ये अडीच वर्षामध्ये ते संपूर्ण योजना या समाजातल्या तळा लोकांना राबवल्या लाडक्या बहिणींना मदत केली शेतकऱ्यांना मदत केली त्यामुळं संपूर्ण जनतेने विश्वास ठेवून आज आमच्या महाराष्ट्रामध्ये युतीला परत संधी दिली आहे कोल्हापूर जिल्ह्यात महायुतीच्या शेटा स बऱ्यापैकी सगळे आलेल्या आहेत काय वाटते तुम्हाला आमचे सगळे नेते एक झाले माडिक साहेब आमचे आप्पा माडिक आहेत धनंजय माडिक आहेत आमचे सावकर साहेबांनी या सर्व घटना घडवल्या कोरे सावकर साहेबांनी त्याचबरोबर आमचे प्रकाश अण्णा आवाडे यांनी तर सर्व पूर्ण ताकदीचे दादा माने यड्रावकर साहेब ही सर्व मंडळी एकत्र आली विकास कामासाठी आळवणकर साहेब सुरेश आळवणकर साहेब ही सर्व मंडळी विकास कामासाठी एकत्र आली आणि ह्या जिल्ह्याचा विकास महत्वाचा आहे राज्य करण्यापेक्षा विकास करण्यासाठी ही सर्व मंडळी आल्यामुळं आजचा विजय झाला सर्व आज विनोद आम फिटाल्यात याचं सगळं श्रेय या लोकांचं Subscribe now and press the bell icon. Never miss an update.